सूत्र 103. चिंतया जायते दुःखम नान्यथेहेति निश्चयी तया हीनः सुखी शांतः सर्वत्र गलितस्पृहः. ह्या जगात चिंतेमुळेच दुःख निर्माण होतं, अन्यथा ते निर्माण होण्याचं दुसरं कारण नाही हे सत्य जाणणारा सुखी आणि शांत होतो. कोणत्याही कामातून त्याला स्वतःची कोणतीच इच्छा साधायची नसते, म्हणून तो चिंतामुक्त होतो. नाथ सांगतात, माणसाच्या दुःखाचं मूळ कारण चिंता आहे. चिंतेच्या मुळाशी कर्तेपणाचा भाव आहे, कर्तेपणाच्या मुळाशी अहंभाव आहे. त्यामुळे अहंभाव हे माणसाच्या दुःखाचं मुख्य कारण आहे. कर्तेपणाची झूल अहंकारानं अंगावर घेतली की त्यावरील चिंतेची, दुःखाची नक्षी बोचणारच. ज्ञानाअभावी हे घडतं. मात्र जो विकार अहंकार रहित आहे, ज्याचा कर्तेपणाचा भाव गळून गेला आहे, कोणत्याही कर्मामागे ज्याची कोणतीच इच्छा उरलेली नाही, प्रत्येक गोष्ट परमचैतन्य शक्तीनं ठरवल्यानुसार घडत जाते हे सत्य ज्याला उमगलेलं असतं तो नेहमीच चिंतामुक्त असतो. त्याच्या मनावर ना इच्छेचा भार असतो ना अहंकाराचं ओझं, त्यामुळे तो कायम तणावमुक्त असतो. म्हणूनच सदैव शांत, स्थिर आणि आनंदी असतो. ज्याप्रमाणे बालक आपल्या पालकांचा हात धरून निश्चिंतपणे चालत राहतो, त्याप्रमाणे आपलं जीवन परमचालक चैतन्य शक्तीच्या हाती सोपवून तिचं बोट धरून जो वाटचाल करतो तोच चिंतामुक्त आणि म्हणूनच सदैव आनंदी राहतो. तोच मानसिक शांतीला प्राप्त होतो. माणसाला आयुष्यात शांतीच तर हवी असते. ती प्राप्त करून घेण्याचा सुलभ मार्ग सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी इथे सांगत आहेत. ईश्वरी शक्ती आहे किंवा नाही ह्यापेक्षा तुम्ही ती मनापासून मानता आहात की नाही हे महत्त्वाचं आहे. एकदा ती मानली की विकार, अहंकार, ईर्षा, लोभ इत्यादी टरफलं गळून पडतात आणि सदानंदाचा गाभा प्राप्त होतो. म्हणून मुळात इच्छांचं विगलन होणं महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. इच्छाच नसली म्हणजे ती पूर्ण होण्याचं सुख आणि अपूर्ण राहण्याचं दुःखही उरत नाही.
एकदा परमशक्तीची सत्ता मान्य केली की सर्व चिंतांपासून आपोआपच सहजमुक्ती लाभते. स्वतःची इच्छा न ठेवता, कर्तेपणा न बाळगता, अहंकार न धरता प्रत्येक कर्म परमशक्तीची कृती म्हणून करा, चिंतामुक्त व्हाल. आसक्ती आणि अहंकाराचं फळ काटेरी आणि विषानं भरलेलं असतं. ते कधीच पोषक ठरणार नाही, आनंदरसाची अनुभूती देणार नाही. हे सत्य ज्याला उमगतं तोच चिंतामुक्त आणि म्हणून सदानंदी असतो, असं सर्वज्ञ गुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. थोडक्यात, इच्छामुक्तीतूनच चिंतामुक्ती गाठता आणि साधता येईल. त्यातूनच परम आनंद आणि शांतीला प्राप्त होता येईल.